ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या उपस्थितीत मुरबाड पंचायत समिती येथे दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीमध्ये विविध विकास कामांचा आढावा घेण्यात आला आणि संबंधित अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. या बैठकीत रोहन घुगे यांनी स्पष्टपणे सांगितले की प्रशासकीय कामकाजाबाबत कर्मचारी यांनी कार्यविवरणपत्र, कामकाज संदर्भात सुरू असलेल्या file, standing office file, e office कार्यप्रणाली सुरळीतपणे पार पाडणे अत्यावश्यक आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांनी त्यावर लक्ष केंद्रित करावे. कार्यालयीन सूचनांचे पूर्ण पालन करणे, योजनांची अंमलबजावणी तातडीने करणे आणि 100% उद्दिष्ट पूर्ण करावे यावर त्यांनी भर दिला. तसेच 100 दिवसीय आराखड्यातील सर्व कामे 3 दिवसात पूर्ण करण्यात यावेत. PM जनमन व रमाई योजनेची घरकुलांना 7 दिवसाच्या आत मंजुरी देण्यात यावी. अभिलेख वर्गीकरणाचे नाशनाचे काम 2 दिवसात पूर्ण करण्यात यावेत. स्वच्छ भारत मिशनचे फोटो 3 दिवसात अपलोड करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. त्यांनी दिलेल्या सूचनांमध्ये तालुक्याच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे काम करावे, आवश्यक तेथे जबाबदाऱ्या स्पष्ट करून कार्यवाही करावी असे स्पष्टपणे नमूद केले. बैठकीला उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग प्रमोद काळे, तसेच गट विकास अधिकारी मुरबाड लता गायकवाड, सर्व तालुका विभाग प्रमुख, पंचायत समिती मुरबाड तालुक्यातील अधिकारी, कर्मचारी आदी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.